Sir, good morning sir.
Good morning, बोलिए, क्या बात है?
जे सर्वे येत आहेत त्या सर्वेमध्ये जरी महाविकास आघाडीचे नेते म्हणत असले तरी
बघा, त्या सर्वेच्या ऐशी की तैशी, बरं का, त्या सर्वेचा सुडनळा करा आणि ज्यांनी केलेत ना त्यांच्याच हातात घाला सर्वे, म्हणजे हातात. हे सर्वेवाले जे आहे ते पेड लोक असतात सगळे. आम्ही पण त्या सर्वेवरती विश्वास ठेवत नाही पहिल्यापासून. हरियाणामध्ये काय झालं, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीला 5 जागा मिळणार नाही, 40 जागा जिंकले. मोदींना 400 जागा मिळणार, बहुमत सुद्धा मिळालं नाही. लोकसभेला महाविकास आघाडीला आम्हाला 10 जागा मिळणार नाही, 31 जागा जिंकलो. तर सर्वेच्या ऐशी की तैशी.
काल महाविकास
आणि आम्ही महाविकास आघाडी किमान 160 जागा जिंकून, 160 किमान. आम्ही काल सगळे एकत्र बसलो. साधारण महाराष्ट्रभरातला निवडणुका, मतदान कौल या संदर्भात मी, जयंतराव पाटील, बाळासाहेब थोरात, अनिल देसाई होते सोबत आमच्या, आम्ही सगळे बसलो आणि सीट टू सीट असेसमेंट केल्यावरती असं लक्षात आलं आमच्या की 160 जागा आम्ही सहज जिंकतोय महाविकास आघाडीने. 160 जागा जर आम्ही जिंकतो, हे सर्वे कोणी आणि कसे केले? एका कुठले एक्झिट पोल, कुठल्या तरी कंपन्या येतात, एक्झिट पोल करतात, आमचा विश्वास नाही. आम्ही 26 तारखेला सरकार बनवतो आहे.
ज्या प्रकारे काल बैठक झाली, असं कळतं की काही अपक्ष जे बंडखोर आहेत त्यांना सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, जे जिंकून येऊ शकतील किंवा त्यांची क्षमता आहे.
नाही नाही, बघा की सरकार अधिक मजबूत करायचं असेल तर जिथे सत्ता असते तिथे अपक्ष येतात किंवा लहान पक्ष येतात. पण आमच्याबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे आमदार येतील, आमच्याबरोबर समाजवादी पार्टीचे आमदार येतील, आमच्याबरोबर डावे पक्ष आहेत कम्युनिस्ट, हां निवडून येत आहेत. जीवा पांडू गावित निवडून येत आहेत, विनोद निकोले डहाणूला निवडून येतात, शेका पक्षाचे आमदार निवडून येत आहेत, समाजवादी पार्टीचे आमदार निवडून येतात. हे सगळे महाविकास आघाडीचे घटक आहेत. याशिवाय काही अपक्ष आमच्याबरोबर आतापासूनच त्यांनी आम्हाला पाठिंब्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि आतापासूनच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वगैरे जी मंडळी आहेत बरं का, जे उशाला नोटांची बंडलं घेऊन झोपतात, त्यांना झोप लागत नाही त्याशिवाय, तो गादीमध्ये पण पैसे टाकून झोपतात, हां, त्यांनी आतापासूनच या अपक्षांना वगैरे 50-50 कोटी, 100-100 कोटीची ऑफर द्यायला सुरुवात केली. याचा अर्थ आम्ही जिंकतो आहोत. हे सर्वेवाल्यांना सांगा तुमच्या, जेव्हा हे असे लोक त्यांना जिंकण्याची एवढी खात्री असेल तर आतापासून हे पैशाच्या थैल्या पाठवल्या नसता लहान पक्ष, अपक्ष वगैरे लोकांना.
वोटिंग पर्सेंटेज मध्ये सुद्धा पर्सेंटेज मध्ये सुद्धा 1 ते 1.5% परत वाढ झाली.
तर प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की
अचानक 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 वाढ होते, कुठे 4% होते, काही राज्यामध्ये हरियाणामध्ये 6% वाढ झाली, लोकसभेलाही झालं. हा काय खेळ आहे? आणि निवडणूक आयोगाने समजून आम्हाला एकदा सांगायला पाहिजे, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे की अचानक 2-4% कसे वाढतात आणि मग 2-4% आधारावर भाजपच्या जागा कशा वाढतात. हा एक जो खेळ आहे, हा एकदा निवडणूक आयोगाचे जे 3 वीर बसलेले आहेत खुर्च्यांवर, त्यांनी आम्हाला समजून सांगावं महाराष्ट्राला आणि देशाला.
महिलांचं वोटिंग जास्त झालंय पुरुषांपेक्षा अनेक मतदारसंघामध्ये. आणि
चांगली गोष्ट आहे, महिलांनी मतदानाला जर टक्का वाढला असेल तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करतो.
महायुती असं म्हणते की लाडक्या बहिणींनी आम्हाला मतदान केले आणि त्यामुळेच हा टक्का वाढला.
<clears throat> लाडक्या बहिणींची मतं आपण विकत घेतली आहेत का? लाडक्या बहिणी ह्या फक्त तुमच्याच आहेत का? उद्या कळेल ना, माझं असं म्हणणं आहे, उद्या कळेल. कोणाला काय म्हणायचं आहे लोकशाहीमध्ये, त्याला स्वातंत्र्य आहे सांगण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं. हा, जेवढं स्वातंत्र्य गौतम अदानीला आहे गुन्हे करून सुटण्याचं, ते स्वातंत्र्य सगळ्यांना आहे बोलण्याचं, खोटं बोलण्याचं.
सरकार ज्याचं येईल त्याच्यासोबत प्रकाश आंबेडकर जायला तयार आहे. का वाटतं तुम्ही घेणार का त्यांना?
बघा, प्रकाश आंबेडकर हे एक लोकशाही मानणारे नेते आहेत. त्यांचे जर 50-60 आमदार निवडून येत असतील आणि गरज लागली 50-60 आमदारांची तर आम्ही नक्की, आणि महाराष्ट्राचे महत्वाचे नेते आहेत ते प्रकाश आंबेडकर साहेब, आम्ही नक्की त्यांचा विचार करू. काय विचार करायचा नाही? लोकसभेला सुद्धा आम्ही प्रयत्न केला ते आमच्यावर राहावेत, विधानसभेसाठी आम्ही आंबेडकर साहेबांचा प्रयत्न केला.
म्हणजे वंचित सोबत राहील तुमच्या जर मोठ्या संख्येत
नाही, त्यांचंच म्हणणं आहे की ज्यांची सत्ता आहे त्यांच्याबरोबर राहणार, आमची सत्ता येते, आमची सत्ता येते, त्याच्यामुळे आंबेडकर साहेब आमच्याबरोबर नक्की राहतील.
राष्ट्रपती राजवट लागू शकते जर सरकार जर स्थापन नाही.
नाही नाही, असं आहे की भारतीय जनता पक्षाचा एक डाव आहे, त्यांनी आम्हाला सरकार बनवण्यासाठी फार कमी वेळ दिला. उद्या निकाल लागते, संध्याकाळ, रात्री, मध्यरात्रीपर्यंत. मग 24 आणि 25 तारखेला आपापले आमदार, महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, मग इथे आमदार पोहोचतील, तिन्ही पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठका होतील, विधिमंडळ पक्षाचे नेते निवडले जातील, ताबडतोब सरकार स्थापनेचा दावा केला जाईल. तरीही राजभवनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखा असल्यामुळे किंवा केंद्रीय गृह मंत्रालयात त्यांचा कारभार भाजपचा असल्यामुळे ते आम्हाला अडथळे आणण्याचे प्रयत्न करतात. नक्कीच आमच्या वाट्याला बहुमत आलं तरीही ते तो प्रयत्न करतील. आम्ही सर्व अडथळे पार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू. सरकार स्थापन करण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
खबरदारी म्हणून सगळे आमदार उद्याच तुम्ही असं कळतंय. नाना पटोले सुद्धा म्हणतात की एकत्र सगळे आमदार ठेवणार.
आम्ही असं ठरवलंय काल की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र मुंबईत आणणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना मुंबईत निवास व्यवस्था नाही. नवीन आमदार आहेत, जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते, पण ग्रामीण भागातून गडचिरोलीपासून चंद्रपूर, नांदेड नवीन आमदार निवडून येणार, ते मुंबईत राहणार कुठे एकत्र? त्यांची निवास व्यवस्था आम्ही एकत्र करावी असा एक आमचा काल निर्णय झालेला आहे.
सर, कल आप लोगों की एक मीटिंग हुई थी, उस मीटिंग में क्या चर्चा हुई थी?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही आम्हाला.
क्या जो है जो विधायक संभावित जीत कर
गुलाबराव तुम्ही स्वतःची सीट,
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा प्रश्न काय?
आएंगे उनको मुंबई लाने को लेकर?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही, आम्ही स्वतः.
कोणते गुलाबराव?
गुलाब पाटील त्यांना वाटतं त्यांचं सीट.
बघा, तिथे गुलाबराव देवकर जिंकून येत आहेत, त्याच्यामुळे त्यांचीच गरज पडणार नाही. जळगाव ग्रामीणमध्ये माझ्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजते आहे महाविकास आघाडीची, आणि गुलाबराव देवकर तिथे निवडून येत आहेत. त्याच्यामुळे त्यांची गरज आहे की नाही सरकार स्थापनेत हे त्यांनी ठरवायचे. आप बोलिए.
सर, ये कल आप लोगों की एक जो है ग्रैंड हयात होटल में मीटिंग हुई थी, आज भी आप लोगों की कुछ मीटिंग होने वाली है। क्या इसमें प्लानिंग हो रही है कि जो विधायक संभावित जीत कर आएंगे उनको मुंबई में कैसे स्टे किया जाए?
देखिए, संभावित उम्मीदवार जो है, एक बात यह है कि कल सुबह से नतीजे आएंगे. हमें पूरा विश्वास है कि हमें बहुमत प्राप्त होने जा रहा है. 160 165 तक हम विधायक हमारे चुनकर आएंगे. महाराष्ट्र बहुत बड़ा राज्य है, दूर दरार से लोग चुनकर आएंगे. मुंबई में आने के बाद उनके लिए रहने के लिए जगह नहीं है, कहाँ रहेंगे वो, भागम भाग होगी, उनके ऊपर प्रेशर रहेगा ये लोगों का, खोखे वालों का. तो सबकी रहने की व्यवस्था एक होटल में एक जगह पर करने की योजना हम बना रहे हैं.
सर, एक सवाल, दो सवाल हैं बेसिकली. पहला तो ये कि कल जब रिजल्ट आ जाए तब शरद पवार की भूमिका आप कितनी अहम देखते हैं एमवीए के लिहाज से?
देखिए, बात ऐसी है, भूमिका शरद पवार साहब की तो रहेगी, कांग्रेस पार्टी की रहेगी और उद्धव ठाकरे साहब की भी रहेगी ना. ये महाविकास आघाड़ी है और हमारे साथ जो छोटे छोटे दल हमारे साथी है, जैसे कि समाजवादी पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, कम्युनिस्ट पार्टी के लोग चुनकर आ रहे हैं, शेतकरी कामगार पक्ष है वहाँ एक, उनके लोग चुनकर आएंगे, कुछ इंडिपेंडेंट आएंगे, लेकिन हमारा बहुमत जो है महाविकास आघाड़ी का, वो पूरा बहुमत रहेगा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.